नमस्कार, आपण कुरडई करण्यास आता सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण कुरडई करण्याच्या पूर्वतयारीला आधी सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं दोन किलो गहू तीन दिवस भिजत घातले होते. पहा गहू किती छान आपले फुगलेले आहेत आणि पहा हा गहू किती छान यातून चीक बाहेर येत आहे, छान नरम असा झालेला आहे. हे गहू आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन अशा पद्धतीने आपण थोडे थोडे घेत त्यामध्ये पाणी टाकून हे बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. हे गहू आपण जेव्हा भिजू घालतो त्यानंतर यातील रोज पाणी आपल्याला बदलायचे आहे. आपल्याला हे अशा पद्धतीने आता बारीक करून घ्यायचं आहे. हे जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आणि असा हातात घेऊन हा चीक आपल्याला पूर्ण दाबून यामधला बारीक बाहेर काढायचा आहे, कारण ही प्रोसेस आपल्याला अशीच करावी लागते आणि आपल्याला हे जास्त बारीक करायचं नाही, कारण त्यामुळे कुरळी आपली लाल पडू शकते. गहू आपण भिजत घालतो त्यामधलं आपल्याला रोज संध्याकाळी पाणी चेंज करावं लागतं, कारण आपण पाणी जर चेंज केलं नाही तर आपली कुरडईचा चिकाचा जो आहे, आपण जो चीक बनवतो त्याचा वास येऊ शकतो आणि कुरडईसुद्धा आपली आंबट लागू शकते. आणि हे गहू काढल्यानंतरसुद्धा आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत आधी. आता असाच मी हा पूर्ण चीक काढून घेतलेला आहे आणि हा एका चाळणीतून आपण गाळून घेणार आहोत आणि जो राहिलेला आहे तो सुद्धा आपण त्यामध्ये पाणी टाकत अशाच पद्धतीनं मी काढून घेणार आहे. पहा, चाळणीच्या मदतीने हा मी पूर्ण गाळून घेतलेला आहे चीक आणि आपल्याला जो राहिलेला आहे तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी तिसऱ्यांदा मी हे अशा पद्धतीने एका कप म्हणजे कापड डब्याला बांधून घेतलेला आहे आणि हा पूर्ण चीक असा कापडातून गाळून घेणार आहे. त्यामुळे जे गव्हाची जी वरची तांब असते ती या कपड्यातून अलगदच वर राहणार आहे आणि ते आपल्या चिकात जाणार नाही. तुम्ही पाहू शकता मी चाळणीने गाळल्यावर सुद्धा ही तांब अशीच कपड्यावर राहिलेली आहे, म्हणजे ही आपल्या चिकामध्ये चाळणीतूनही राहिली असती, म्हणून ही कपड्याने गाळणं आवश्यक आहे. हा पूर्ण चीक मी आता रात्रभर ठेवणार आहे. ही दुसऱ्या दिवसची क्लिप आहे. पहा आपल्या गव्हावर आता चिकावर किती पाणी, काळं पाणी आलेलं आहे. आता ते पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे चीक दोन गंजात म्हणजे काढून घेतलेला आहे. हा वरचा चीक आहे आणि हा खालचा घट्ट चीक आहे दुसऱ्या भांड्यातला. आता त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी टाकून घेतलेलं आहे गरम होण्यासाठी आणि त्यात थोडं मीठ घालणार आहे आणि थोडं तेल घालणार आहे एक चमचाभर. आणि हा खाण्याचा रंग आहे हा सुद्धा मी यामध्ये घालणार आहे, कारण मी वरच्या पाण्याच्या कुरड्या कलरच्या करणार आहे.
हे इथं मी एका भांड्यात चीक काढून घेतलेला आहे, तो अशा प्रकारे मी टा यामध्ये टाकून घेणार आहे. प्रमाण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि हा दुसऱ्या हाताने हा चीक त्यामध्ये टाकायचा आहे. अशाच पद्धतीनं सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. पहा, आता चीक घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर हळूवारपणे फिरवला तर चिकामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यासाठी हे म्हणजे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. पहा, आता चीक घट्ट होऊ लागलेला आहे. आपल्याला हा चांगला मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. मी एवढं पातेलं हा वरचा चीक घेतलेला होता, त्यासाठी मी याच्या एवढ्या पातेल्याभर पाणी घेतलेलं होतं. आता आपण हे पूर्ण शिजू द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं याला मंद आचेवर आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही जर केवढंही पातेलं असलं, तुम्ही जर एका समजा पातेल्यात जर चीक असला तुमचा वरचा, तर त्या चिकापेक्षा एक ग्लास पाणी केव्हाही आपण जेव्हा गरम करतो पाणी तर गंजात त्या चिकापेक्षा एक ग्लास पाणी कमी हे गरम करण्यास ठेवायचं. हे अचूक प्रमाण आहे, थोडं कमी जास्त लागू शकतं कारण ते आपल्या गव्हावर असतं. गहू जर तुमचे जुने असले तर थोडं थोडं पाणी जास्त लागू शकतं आणि गहू जर नवीन असले तर पाणी हे थोडं कमी लागू शकतं. तर त्यासाठी हे प्रमाण लक्षात ठेवायचं की आपल्या पातेल्यातील चिकापेक्षा अर्धा एक ग्लास पाणी कमीच ठेवायचं. आणि याच्या विरुद्ध आहे जेव्हा आपण घट्ट चिकाच्या कुरड्या करतो तेव्हा. पहा, आता चीक हा अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. यावर मी झाकण ठेवून आणखी याला दोन ते चार मिनिटं शिजवून घेणार आहे. आणि पाणी थोडंसं तुम्हाला कमी वाटलंही तर बाजूला दुसऱ्या गंजात थोडं गरम पाणी करून ठेवायचं. आता मी हाताला पाणी लावून दाखवते तुम्हाला. हाताला जर आपला चीक लागला नाही तर आपला चीक समजायचा तयार झालेला आहे. आता मी एका पॉलिथिनला वरून तेल लावलेलं आहे आणि अशा प्रकारे ह्या कुरड्या मी घालून घेणार आहे. तेल थोडं कमीच लावायचं, नाही तर आपल्या कुरड्यांचा नंतर वास येऊ शकतो. पहा, अशा पद्धतीनं मी अशा कुरड्या घालून घेणार आहे. मी जास्त पसरट घातलेल्या नाहीत, लहान लहान अशाच कुरड्या घातलेल्या आहेत. अशाच मी पूर्ण ह्या राहिलेल्या घालून घेणार आहे आणि नंतर मग माझा दुसरा चीक मी शिजवून घेणार आहे. हा आहे माझा घट्ट खालचा जो राहिलेला आहे तो चीक. तर आता याचं प्रमाण पहिल्याच्या विरुद्ध आहे. पहा, मी एवढं पाणी घेतलेलं आहे, चिकापेक्षा आपल्याला एक ग्लास पाणी जास्त घ्यायचं आहे इथं. आता हे पाणी मी गरम करण्यास ठेवणार आहे आणि यामध्ये सुद्धा मी मीठ व तेल घालून घेणार आहे. आता आपल्याला हा सुद्धा चीक आता अशाच प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आणि असाच आपल्याला हा पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शिजवायचा आहे.
आपल्याला चिकात आपण थंड पाण्याचा वापर करायचा नाही, केव्हाही पाणी कमी वाटल्यास आपल्याला चिकामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. पहा, हा सुद्धा आपला चीक आता तयार झालेला आहे. हा छान आपण असा घोटून घ्यायचा आणि याला शिजवून घ्यायचं. जोपर्यंत आपला चीक हा ट्रान्सपरंट होणार नाही तोपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे. आता मी यावर झाकण ठेवून घेते आणि पहा, पाच मिनिटांनंतर परत तुम्हाला हा दाखवते. पहा, आता याचा रंग हळूहळू बदलत चाललेला आहे आणि यात एकही गुठळी झालेली नाही. त्यासाठी आता आपल्याला हा पूर्ण ढवळून घ्यायचा असतो. आता मी यावर झाकण ठेवलेलं आहे. पहा, हीच आपल्याला प्रोसेस दोन ते तीन वेळा करायची असते. तुम्ही जर हा थोडा जरी कच्चा राहिला तर याच्या पूर्ण कळ्या पडून जातात कुरडी सुकल्यानंतरही. आता मी ह्या पण घालून घेणार आहे कुरड्या आता शिजल्यानंतर. पहा, किती छान आपला हा चीक पांढरा शुभ्र दिसत आहे. हा सुद्धा मी हाताला पाणी लावून असा चेक करणार आहे. आता हा चीकसुद्धा आपला तयार झालेला आहे. याच्या पण मी कुरड्या अशा घालून घेणार आहे. पहा, किती छान पडत आहेत आपल्या कुरड्या, एकसारख्या दिसत आहेत. ह्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा मी आता अशाच पद्धतीने घालून घेणार आहे. मी दुसऱ्या कलरच्या सुद्धा जे घालून घेणार आहे कुरड्या. पहा, ह्या अशा मी लाल कलरच्या सुद्धा घातलेल्या आहे. मी माझ्या पूर्ण कुरड्या घालून झालेल्या आहेत ह्या. पहा, माझ्या दोन किलोच्या कुरड्या एवढ्या झालेल्या आहेत, ह्या कलरच्या मी घातलेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा आवडला मला हे कमेंट करून नक्की सांगा. पहा, मी तळून घेतलेली आहे कुरडी. आता मी इतर राहिलेल्या आहेत कलरच्या त्या पण तळणार आहे. मी दुसरा चीक शिजवला होता तो तुम्हाला दाखवला नाही, कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला असता. आता ह्या कलरच्या पण मी काढणार आहे. हिरव्या कलरच्या मी काढल्या नाही, कारण त्या थोड्या आतमध्ये ओल्या होत्या त्यामुळे. आता ह्या पूर्ण आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.